नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गुढीपाडव्याला या लाडक्या बहिणींना मिळणार साड्या. एक एप्रिल नंतर या व्यक्तीचे रेशन धान्य बंद होणार. पाच वर्षीय मुले आणि सत्तर वर्षावरील वृद्धांची होईना ई केवायसी. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आर्थिक उत्पन्न जास्त असूनही रेशन दुकानातून स्वस्त धान्य घेणाऱ्यांसह बनावट रेशन कार्ड धारकांच्या शोधासाठी व त्यांना वगळण्यासाठी सध्या रेशन कार्डवरील प्रत्येक व्यक्तीची ई केवायसी केली जात आहे. तर त्याची मुदत एकतीस मार्च पर्यंत असून ही मुदतवाढ शेवटची आहे. तर अजूनही सोलापूर शहरातील एक लाख तर ग्रामीणमधील पाच लाख व्यक्तींना ई केवायसी केलेली नाही. तर मुदतीत ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास एक एप्रिल पासून त्यांचे स्वस्त धान्य बंद होणार आहे. तर केंद्र सरकारने रेशन दुकानातून स्वस्त धान्य घेणाऱ्या प्रत्येक लाभार्थीला एकतीस मार्च पूर्वी ई केवायसी करण्यासंदर्भातील आदेश काढले असून त्यानुसार राज्य सरकारने देखील परिपत्रक काढले आहे. तर सोलापूर शहरातील रेशन कार्डवरील सव्वा चार लाख व्यक्तींनी ई केवायसी केली आहे. तर ग्रामीणमधील अठरा लाख तीस हजार व्यक्तीपैकी सव्वा पाच लाख व्यक्तीही ई केवायसी पासून दूरच आहेत. मात्र पाच वर्षाखालील चिमुकली आणि सत्तर वर्षावरील वृद्धांची ई केवायसी होत नसून त्यासाठी तांत्रिक अडचणी येत आहेत. तर सोलापूरसह राज्यभरात अशी स्थिती असून त्यावर मार्ग न निघाल्यास याचे धान्य बंद होण्याची भीती वर्तवण्यात आली आहे. आधार कार्डनुसार त्यांची रेशन धान्य दुकानात ई केवायसी करताना प्रक्रिया पुढे जात नाही असा अनुभव पुरवठा अधिकाऱ्यांनाही आला आहे. तर त्यांची तशी माहिती अन्न व नागरी पुरवठा विभागाला कळवली आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या निर्णयानुसार अंत्योदय योजनेतील कार्डधारकांना प्रत्येक एक साडी दिली जाते. तर त्यानुसार सोलापूर शहरातील सहा हजार बहात्तर तर ग्रामीणमधील एकोणपन्नास हजार एकशे तीन महिलांना आता गुढीपाडव्याला रेशन दुकानातून प्रत्येक एक साडी मिळणार आहे. तर अजून शासन स्तरावरून साड्या आलेल्या नाहीत, पण गुढीपाडव्याला या महिलांना साड्यांचे वाटप होणार आहे असे नियोजन करण्यात आले आहे. तर रेशन दुकानातून स्वस्त धान्य यापुढेही कायम मिळावे यासाठी रेशन कार्डवरील प्रत्येक व्यक्तीने ई केवायसी करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी राज्य सरकारने मेरा ई केवायसी ॲप तयार केले आहे. तर लाभार्थींना स्वतः घरी बसूनही त्याच्याकडील अँड्रॉइड मोबाईलवरूनही ई केवायसी करता येणार आहे. तर याशिवाय रेशन दुकानातूनही ई के वाय सी करता येणार आहे. तर एकतीस मार्च पूर्वी ही प्रक्रिया करावी, आता मुदतवाढ मिळणार नाही असे जिल्हा पुरवठा अधिकारी सोलापूरचे संतोष सरडे यांनी म्हटलेलं आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.